श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश सचरणं श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय. कन्याकुब्जे द्विजे कच्चित् दासी परती अजामिलः, नाम्ना नष्ट सदाचारो दास्या संसर्ग दूषितः.
काही दिवशी
कन्याकुब्जा नगरामध्ये अजामिल नावाचा ब्राह्मण राहत होता. तो सदाचारी होता, पण महाराज जीवनामध्ये संसर्ग घडला. डेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाशिला साधू तैसा.
का होणार आहे? सणाखाली
एखाद्या जंगलामध्ये समिधा आणण्याकरिता गेला असताना एका वेश्येसोबत रत असलेला पुरुष बघितला.
म्हणजे पहिलंच माहिती महाराज पहिलंच माहिती काम करतो ते
घरी आला,
महाराज
नातेवाईकांचा, आई वडिलांचा, पत्नीचा, मुलाबाळांचा त्याग केला आणि त्या वेश्येसोबत विवाह करून त्या वेश्येसोबत राहू लागला, अनाचार करू लागला,
त्यांचा दुसरं म्हणतात तुमच्या तुम्हाला खाल्लं म्हणजे रस्त्यातच तुम्ही
चोरी करू लागला. एवढंच नाही तर लोकांना त्रास सुद्धा देत होता.
एवढं सांगतो सेवन महाराजांनी हाताला पाहिलं तुम्ही जाऊ शकता, म्हणजे तुम्ही गेले तर नाही दर्शन नाही होणार, कारण की आता नरगेच नाही.
एकदा योगायोग महाराज असा त्याच्या घरी साधू महात्मे आले. वेश्या ती वेश्या गर्भवती होती.
मग तुम्हाला इकडे
तिने साधू महात्म्यांचं स्वागत केलं.
आहे की नाही समजलं?
साधू महात्म्यांनी मात्र जाताना सांगितलं की तुला जर मुलगा झाला तर त्या मुलाचे नाव नारायण ठेव.
घरी सांगायचं नाही
मुलगा झाला, नाव नारायण ठेवलं.
सगळं लई लई पडले
इकडे अजामिराचं कार जवळ येत होता, त्याला यमदूत नेण्याकरिता आले.
जसं तसं समजा सगळं पुढचा फूट म्हणजे महाराज सगळं सांगून द्यायचं.
अजामिल घाबरला आणि नारायण नारायण म्हणून हाका मारू लागला, आवाज देऊ लागला.
आई बाबाचं समोर
त्या क्षणी विष्णू दूत सुद्धा त्याला घेण्याकरिता आले आणि यमदूत आणि विष्णुदूत या यांचाही तिथे संवाद चालू झाला.
महाराज कुठे गेले? महाराजच्या दरबार चोरांपासून म्हणून
सांकेत्य परिहास्यं वा स्तोभं हेलनमेव वा वैकुंठ नामग्रहण मशेषागहरं विदुः.
चुकून नाही आणि विषय सांगतो, मी शेवटचं सांगतो बा. आराध्या शेजारी कोपऱ्यात पाहुणे मी तोंड लावून काय मी पिक्चर म्हणलं माझ्या
भगवंताच्या नामाचं हेच महत्व आहे. देवाचं नाव कसंही घेतलं तरी त्याला यम दंड देत नाही. कोणत्याही थट्टा करताना का असेना, कोणाची अवहेलना का असेना, आळातानाच्या कदात काही का म्हणताही असेना, पण जर भगवंताचं जर नामस्मरण केलं तर यम यातना होत नाही.
तोंड लावून आपण कधी अगोदर पण मेला आल्यावर मी काय करू का ओळखू लागला, ओळखलं आता इकडं होतं काय काच आहे.
तर यमाला देखील माहीत आहे, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. तुकोबाराय महाराज म्हणतात, तुका मने कारा हाना तोंडावरी घाता भरहरी रामवाणी. त्याकरिता फक्त आणि फक्त भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. भगवंताच्या नावाचे संकीर्तन केल्याने मनुष्याचे सर्व पाप नाहीसे होतात. तृण अग्नी मेरे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. विष्णुदूत आणि यमदूत यांचा संवाद ऐकताना अजमीरची विवेकबुद्धी जागृत झाली. दूतांनो, भगवंतांच्या नामांचा महिमा 12 लोक जाणतात. स्वयंभू नरिरी शंभू कुमारम कपिलो मनु प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्व्यास करवयम. ब्रह्मदेव नारद भगवान शंकर सनत कुमार कपिलदेव स्वयंभू मनु प्रल्हाद जनक भीष्म बली आणि शुकदेव यम. पुढे दक्षाचा इतिहासाचं वर्णन केलेलं आहे. प्राचीन बही राजाला प्रचिता नावाचे 10 मुले होती. त्यात एक दक्ष नावाचा होता. त्या दक्षाने हंसगुह्य नामक स्तोत्राने आदिनारायण भगवंताची आराधना करून घेतली आणि त्या हर्षव नावाची 10,000 मुले झाली.
अरे बाबा
दक्षाने त्यांना प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा दिली.
टाकल्या आणला होता का?
सिंधू नदी जिथे समुद्राला मिळते तिथे नारायण सरोवर आहे.
आणि काही होत नाही. नाही.
तिथे ते सर्व जमले असताना नारद महर्षींची भेट झाली.
तेच नाही.
नारद मुनींनी त्यांना काही प्रश्न विचारले. नारद मुनींनी पहिला प्रश्न विचारलाय, दोन्ही बाजूने वाहणारी नदी कोणती आहे? अशी कोणती गुफा आहे जिथे जाता येते पण मनुष्याने गेल्यावर तो मनुष्य तिथे परत येत नाही? असा कोणता देश आहे की जिथे एकच पुरुष राहतो? आणि चौथा प्रश्न विचारला, डोक्यावर जे चक्र घिरटा मारते ते चक्र कोणतं आहे? सर्वांनी उत्तर दिली.
संसाररूपी नदी ही दोन्ही बाजूने वाहत असते, प्रवृत्तीकडून आणि निवृत्तीकडून. ती प्रवृत्ती मार्गाने पण वाहते आणि निवृत्ती मार्गाने सुद्धा वाहत असते. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, प्रभूचे चरण अर्थात मोक्ष. तिथे गेल्यानंतर मनुष्य परत येत नाही. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, देहरूप देश असा आहे का तिथे एकच पुरुष राहत असतो. आणि चौथा प्रश्न म्हणजे सर्वांच्या जीवांच्या डोक्यावर कालरूपी चक्र हे घिरट्या मारतंय. त्यांनी नारदांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. नारदांनी त्यांना तत्वज्ञानाचा उपदेश केला. ती सर्व मुले मोक्ष मार्गाकडे निघून गेली. दक्षाला निरोप मिळाला. तेव्हा त्याने पुन्हा 10,000 मुलं तपोबलाने निर्माण केली. त्यांना शबलाश्व म्हणतात. पुन्हा तोच प्रकार घडला. नारदजींची भेट झाली. नारदजींनी त्यांना सुद्धा प्रश्न विचारले, त्यांनी उत्तर दिले. नारदजींनी त्यांना सुद्धा उपदेश केला. दक्षाने नारदांना श्राप दिला, तू कधीच एका ठिकाणी उभा राहणार नाही किंवा एका ठिकाणी थांबणार नाही. पण नारद महर्षींनी त्यांना आशीर्वाद दिला, तुला 60 मुली होतील. दक्षाला त्याच्या पत्नी आसक्तीपासून 60 कन्या झाल्या. यापैकी 10 धर्माला, 27 चंद्राला, 13 कश्यपाला, 2 भूताला, 2 अंगिरथाला, 2 कुशाश्वाला आणि 4 ताक्ष नावाच्या कश्यपाला दिला. कश्यपाला दितीपासून रचना नावाची मुलगी झाली. तिचा विवाह त्वष्टा नावाच्या मुनीसोबत झाला. त्यांना 2 मुले झाली, विश्वरूप आणि सन्निवेश. विश्वरूप अत्यंत ब्रह्मज्ञानी झाले. तो देवांचा पुरोहित झाला. त्याने इंद्राला नारायण कवचाचा उपदेश केला. नारायण कवचाचा उपदेश केला. देवांची शक्ती वाढवण्याकरिता त्याने महायज्ञ आरंभिला. देवांना आहुती देत असताना तो अधूनमधून हळूच राक्षसांना आहुती देत होता. इंद्राच्या लक्षात आले. इंद्राने त्याचे मस्तक धडावेगळं केलं. इंद्राला ब्रह्महत्येचं पातक लागलं. त्याने त्याचे 4 भाग केले आणि चौघांना ते वाटून दिले, पृथ्वी, जल, वृक्ष आणि स्त्रिया. बदल्यात पृथ्वीने ओसाड भूमीच्या रूपाने ते पाप घेतले आणि त्या मोबदल्यात भूमीत पडलेले खडा आपोआप भरून निघावा असा वर मागितला. वृक्षांनी डिंकाच्या रूपाने ते पाप घेतले. बदल्यात एखाद्या वृक्षाचा भाग जर तुटला तर त्यात नवीन भाग उत्पन्न व्हावा. स्त्रियांनी रजस्रावाच्या रूपाने ते पाप घेतले. बदल्यात कामोत्पत्ती होण्याचा वर मागितला. जलाने बुडबुडे म्हणजे या रूपाने ते पाप घेतले. बदल्यात नित्य नूतन पाणी यावे असा वर मागून घेतला. इकडे त्वष्टयाने आपल्या मुलाचा वधाचा बदला घेण्यासाठी यज्ञ आरंभिला. परिणाम वृत्रासुराचा जन्म झाला, युद्ध झाला. इंद्राने दधीची ऋषींचे हाड आणले, त्याच्यापासून वज्र बनवला आणि वृत्रासुराचा वध केला. नंतर दितीने इंद्राला मारण्याकरिता मुलगा व्हावा या आशेने, या इच्छेने पुंसवन नावाचे व्रत केले. दितीने व्रत तर केले, पण त्याचे नियम योग्यरित्या पार पाडले नाही. याचा परिणाम 49 मूर्डगांची उत्पत्ती झाली. पुढे सप्तम स्कंदाला आरंभ होतोय. त्यात महान भागवत भक्त प्रल्हादजींची कथा आलेली आहे. शुकदेवजी महाराज म्हणतात, राजा वराह रूप धारण करून हिरण्याक्षाला मारले. तेव्हापासून हिरण्याक्षाचा भाऊ हिरण्यकश्यपू भगवंताचा अतिशय कट्टर असा शत्रू झाला आणि भगवंताला मारण्याकरिता मंदराचल पर्वतावर जाऊन भयानक असे घोर तप केले. ब्रह्मदेवजी प्रगट झाले. ब्रह्मदेवजींनी त्याला वरदान मागितले. त्यांनी अमरत्वाचे वरदान मागितले, पण ब्रह्मजी म्हणाले, अरे बाबा, मीच अमर नाही तर तुला काय अमरत्व देऊ, दुसरं काही माग. त्यांनी आयुष्य मागितलं. हिरण्यकश्यपूने आयुष्य मागितले इतकंच नव्हे तर मला आज मरण नको, मला बाहेर मरण नको, मला दिवसा मरण नको, मला रात्री मरण नको, मला अस्त्राने मरण नको, मला शस्त्राने मरण नको, इत्यादी अनेक त्यांनी वरदान मागितले. पुढे हिरण्यकश्यपूला 4 मुले झाली, राध, अनुराध, प्रल्हाद आणि प्रल्हाद. प्रल्हादजी लहानपणापासून ब्रह्ममय भक्त होते. सदाचाराने सत्प्रतिज्ञा, जितेंद्रिय आणि हितेशी होते. प्रल्हादजींचं चित्र कधीही अविघ्न होतं. ब्रह्मण्य शिल्पसंपन्न सत्यसंधो जितेंद्रिय आत्मवत सर्वभूतानां मेकप्रिय सुहृत्तमः. प्रल्हादजी भगवत भक्त होते, त्यांना संसाराबद्दल थोडीही आसक्ती नव्हती. प्रल्हादजी मोठे झाले, त्यांना गुरुकुलात टाकले. तिथे छंद आणि अमर्क दैत्य हे गुरु होते. शिक्षक शिकू लागले, पण परिणाम वेगळाच झाला. प्रल्हादजी गुरुजींना प्रणाम करतात आणि म्हणतात, भगवंताच्या मायेचं काय चमत्कार आहे. गोड कडू वाटत आणि कडू गोड वाटत. ना तरी जरी बिटारले मुख ते दुधाते मने वीख ते विका मानुषा माणूस मानिती माते. ज्याला ज्वर झाला त्याला दूध कडू लागते. पुढे एरवी किती वेठारी कवरे, ते चांडलिया ते म्हणे पिवरे, ते वी माझ्या स्वरूपी निर्मरे देखती दोष. विषय विषयांचा परिपारू गोड परमार्थ लागे कडू, कडू विषयात गोडू जीवासी झाला. प्रल्हादजींची वाणी ऐकून गुरुजी घाबरले. गुरुजी हिरण्यकश्यपापाशी आले आणि हिरण्यकश्यपा पुढे आणले आणि त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही याला काय शिकवलं? हा सिद्धांत सांगतोय, हा आम्हाला सिद्धांत सांगतोय. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारलं, बाळा तू गुरुकुलात काय शिकला? श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वदनम दास्यम सख्यात्मनिवेदनम. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला पुन्हा गुरुकुलात पाठविले आणि गुरुजींना ताकीद दिली. आता प्रल्हादजी गुरुकुलातील असुर बालकांना उपदेश करू लागले. बुद्धिमान तोच आहे जो कुमार अवस्थेपासून भगवंताची भक्ती केली पाहिजे, भक्ती करतो. कौमारम आचरेत प्राज्ञ धर्मान भागवतानिह दुर्लभम मनुष्यम सोहम तदप्यध्रुवमर्तरम. प्रल्हादजी असुर बालकांना उपदेश करू लागले. मनुष्य जन्म मोरले स्मृति में ना घोरले, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. तू बुलबुला है पानी का, मत कर जोर जमाने का, संभल संभल के कदम रखो, पता नहीं जिंदगानी का. असे अनेक प्रकारे असुर बालकांना उपदेश करू लागले. या जगात मनुष्य जन्म फार दुर्लभ आहे, तो परमात्म्याची प्राप्ती करून देणारा आहे, परंतु तो क्षणभंगूर आहे. म्हणून शहाण्या माणसाने लहानपणापासूनच भगवंताची प्राप्ती करून देणाऱ्या साधनांचे अनुष्ठान केले पाहिजे, भगवंताला शरण गेले पाहिजे. बालपण गेले हीनता, तारुण्य दशो विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मुकुटा जन्मभरी. असा सुंदर उपदेश प्रल्हादजींनी असुर बालकांना केला. मुलं म्हणतात, तुला हे कोणी शिकवलं? मी आईच्या गर्भात शिकलो. हे ऐकून गुरुजी घाबरले. हिरण्यकश्यपूला प्रल्हादजींनी मारण्याचा आदेश दिला. अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादजी मरत नाही. विचारलं, तुला वाचवणारा कोण आहे? मला वाचवणारा या जगाचा मालक आहे. कुठे आहे तो? विठ्ठल जगी स्त्री भरला. माझा देव कुठं नाही, माझा देव सर्वत्र आहे. या खांबात आहे का तुझा देव? हो बाबा, या खांबात पण माझा देव आहे. खांबावरी लाट मारिता दुर्जने, स्तंभी नारायणे प्रगटला. खांबावर लाट मारली, नरसिंह भगवंत प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्ण विराम देते.